हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. झाली की चहा पाणी? आमची चहा पाणी झालेली आहे. कसे तुम्ही सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. तर भरपूर काम पडले आपलं, अजून काम झालेलं नाही. आज उशीर झाला उठायला, स्वयंपाक राहिला आहे, भांडे राहिलेत. दाखवते तुम्हाला मी पाठच्या कॅमेऱ्याने. बघा इकडं भांडे, खूप राडा पडला आहे घरामध्ये. बघा सगळीकडे एकदम पसारा पसारा पडलेला आहे. आपलं अजून काहीच काम झालं नाही. बाहेर पण कपडे भांडे पडलेत आणि घरात पण अर्धे भांडे आहेत. तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ काढूया. तुमचं सगळ्यांचं काय चाललं आहे, कसे तुम्ही सगळेजण? थंडी कुठं जास्त आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण आमच्या इकडं खूप थंडी चालू आहे. तुमच्या इकडं थंडी आहे का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. चला आपण बाहेर बघू. बाहेर सगळं झाडून झुडून झालं आहे आपलं, पण कपडे भांडे पडलेले आहेत. स्वयंपाक पण करायचा आहे, स्वयंपाक पण झाला नाही.
ये दाल वाला, तुअर का दाल, चावल वाला.
चला बघू बाहेर.
ये दाल वाला, तुअर का दाल.
तर बघा बाहेर चुलीवर ठेवलंय पाणी, जाळ सगळा विजलाय, कारण प्रज्ञा अजून आली नाही आहे. प्रज्ञा तिकडे गेली तिच्या आजीकडे झोपायला, अजून आली नाही ती. आणि इकडे बघू शकताय कपडे पण भरपूर पडले धुवायचे. हे बघा या टापामध्ये कपडे भरपूर आहेत, धुवायचेत कपडे. बघू आता घेऊ पटापटा काम करून. आणि आपला तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.